दिवसात जो ओला राजमा मिळतो त्याची आपल्याला उसळ करायची आहे, ती सरसरीत करायची आहे. हा राजमा निरनिराळ्या प्रकारचा असतो. हे आपण घेवड्याचे सोललेले दाणे आहेत ते पण आपण वापरणार आहोत. आमच्या देशावर तरी याला घेवड्याच्या शेंगा असंच म्हटलं जातं. तेव्हा ओल्या शेंगा मिळाल्या, मी त्या घेऊन आलेली आहे आणि दरवर्षी मी या, या दिवसामध्ये करतच असते. लसूण आलं यामध्ये मी वापरलेलं नाहीये. आपल्याला ही मिक्स रस्सा भाजी जर करायची असेल तर यामध्ये अजून आपण सोलाणा, मटार, घेवड्याच्या शेंगा या पण तुम्ही वापरू शकता. थोडंसं मीठ घालूया. कुकर होईपर्यंत आपल्याला इतरही तयारी करून घ्यायची आहे. टोमॅटो आणि कांद्याची आपल्याला प्युरी करून घ्यायची आहे. घरी केलेला जो गरम मसाला आहे तो आपल्याला वापरायचा आहे. त्याचबरोबर हे मसाला तिखट आणि हे लाल तिखट. हे कांदे आणि टोमॅटो मिक्सरमधून काढताना आपल्याला त्यामध्ये थोडंसं मीठ घालायचं आहे. टोमॅटो मिक्सरमधून जर काढले तर त्याला पाणी जास्त सुटतं, त्यामुळे तुम्ही ते किसून पण घेऊ शकता. कांदा आणि टोमॅटोची पेस्ट ही तयार आहे. हे सगळं आता आपल्याला परतवून घ्यायचं आहे, त्यामुळे तेल घालून फोडणी करूया. काजू, मसाला तिखट, कांद्याची पेस्ट हे आधी आपण परतून घेऊया चांगलं. उसळीला तवंग येण्याकरता म्हणून आपण पाणी इकडे गरम करत ठेवलेलं आहे. तोपर्यंत आपल्याला छान असा कांदा आणि टोमॅटो दोन्ही परतून घ्यायचा आहे. उसळीला जो छान तवंग येत असतो किंवा मस्त रंग येतो त्याचं कसब सगळं परतण्यामध्ये आहे. परतलं जायला पाहिजे आणि त्यामध्ये गरम पाणी थोडं थोडं घातलं जायला पाहिजे, तर मस्त अशी चवदार उसळ कोणतीही तयार होते. अगदी खमंग असा कांदा आधी परतून घ्यायचा आहे. पाणी आटल्यावर एकदम असा गोळा तयार झाला पाहिजे त्याचा. पाण्याला उकळी आलेली आहे. इकडे कांदा पण छान खमंग असा परतला गेलेला आहे. आपण आता टोमॅटोची प्युरी यामध्ये घालायची आहे. हे आपल्याला शिजून नाही द्यायचंय, त्यामुळे याच्यावर झाकण नाही ठेवायचंय, फक्त परतत राहायचंय आणि याच्यामधलं पाणी आटलं की उकळलेलं पाणी आपण वापरायचं आहे. तुम्ही यामध्ये हवं असेल तर आलं लसूण सुद्धा वापरू शकता. थोडासा वेळ यामुळे जास्त लागतो, पण एकदम चवदार असा सुंदर पदार्थ तयार होतो ग्रेव्हीचा. हे पण वाटण परतून झालेलं आहे. पूर्णपणे पाणी त्यामधलं गेलेलं आहे आटून. आता आपल्याला लाल तिखट रंगाचं ते वापरायचं आहे. त्याचबरोबर घरी बनवलेला गरम मसाला हे पुन्हा परतवून घ्यायचं आहे आणि नंतर आपल्याला गरम पाणी थोडं थोडं यात घालत जायचं आहे. ते पण थोडं थोडंच घालायचं आहे, म्हणजे ते आळेल आणि मग खमंग अशी ही ग्रेव्ही तयार होईल. अगदी थोडीशी यामध्ये हळद आपण घालू. पाणी जे आपण उकळलेलं आहे ते थोडं थोडं आपण घालणार आहोत. हे पण पूर्ण आटलेलं आहे. आपण पुन्हा एकदा पाणी वापरणार आहोत. कांदा टोमॅटो रस आटवत, गरम पाणी घातलेलं ते आटवत अशी आपली ग्रेव्ही तयार होते. आता आपण हे जे दाणे शिजवले तेही घालून देणार आहोत. हेही थोडंसं आपल्याला आटून द्यायचं आहे आणि मग गरम पाणी एकदम घालून द्यायचं आहे, जेवढा आपल्याला रस ठेवायचा आहे तेवढा. आता जसजशी उकळी येईल तस तसा सुंदर आणि आकर्षक अशी आपली राजम्याची मिक्स दाण्यांची उसळ आता तयार होते. बिना कांदा घालता सुद्धा तुम्ही हे मस्त अशी ग्रेव्हीची उसळ भाजी तयार करू शकता. बाकी प्रोसेस सेम. तुम्हाला याचा तवंग दिसतोय का नाही मला माहिती नाही, पण जी झाली आहे ती अतिशय सुंदर झाली, एकदम चवीला मस्त झाली आहे. घावन, भाकरी, पोळी किंवा भाताबरोबर कशाही बरोबर ही सुंदर लागते. तेल कमी झालंय असं जर आपल्याला वाटत असेल तर आपण एकदम थोडंसं साजूक तूप पण घालू शकतो, त्यांनी चव वाढते आणि तवंग सुद्धा येतो. अशी आपली सुंदर ग्रेव्ही राजमा उसळ तयार आहे. यामध्ये आपण आता कोथिंबीर थोडीशी घालूया. हा व्हिडिओ जर तुम्हाला आवडलेला असेल तर तुम्ही लाईक, शेअर, चॅनेलला सबस्क्राईब करायला विसरू नका. रुची आणि रागदारी यांनी बनलेलं Ruchira Channel हे ज्यांना गाणं आणि खाणं आवडतं या दोन्हीसाठी अतिशय सुंदर आहे. त्याचा तुम्ही वापर करा, व्हिडिओ बघा. तेव्हा भेटूया पुन्हा अशाच एखाद्या व्हिडिओमध्ये.